शिक्षण हे माणसाच्या सर्वांगीण विकासाचं प्रवेशद्वार आहे. म्हणूनच समर्थ पब्लिकेशन अँड इंग्लिश अकॅडमी आमोदपूरचे संचालक विजयकुमार चव्हाण यांनी मुलाच्या मनातील इंग्रजी विषयीची भीती कायमच हद्दपार केली आणि मराठीसारखी गोडी विद्यार्थ्यांना लागली. अहो, नुसतं वर्गात पोपटपंची शिकवणे म्हणजे शिक्षण नाही. विद्यार्थ्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत शिकविणे म्हणजे शिक्षण. आणि हेच त्यांनी केलं. त्यांच्या हाताखाली शिकलेली अनेक मुले डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक झाले. विद्यार्थी हेच आपले दैवत समजून त्यांनी केलेलं हे कार्य निश्चितच प्रेरणादायी आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजीचा लळा लागावा म्हणूनच त्यांनी विद्यार्थ्यासाठी अनेक पुस्तके सुद्धा लिहिली. हसत खेळत English speaking and basic knowledge, step by step English grammar and all in one अशा अनेक पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी विद्यार्थ्याला ज्ञान दिलं. ही दोन्ही पुस्तकं सबंध महाराष्ट्रभर विद्यार्थ्याच्या हातात गेली. विजयकुमार चव्हाण सरांनी लिहिलेल्या पुस्तकापैकी ही दोन पुस्तके महाराष्ट्रात खूप विक्री झाली. चव्हाण सरांच्या विचारातील सकारात्मकता, आशावाद मुलांना जगण्याचे बळ देते. भविष्यात येणाऱ्या संकटावर कशी मात करायची, कठोर वास्तवाला जिद्दीने कसे समोर जायचे, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, आशावाद कसा निर्माण करायचा, अशा या प्रक्रियेत मदत करणारे शिक्षक यांचे बंधानुबंध चैतन्य स्वरूपाचे असतात. शिक्षकाला मातीची भांडी घडविणाऱ्या कलाकारांची भूमिका निभावताना विद्यार्थ्यावर सुसंस्कार, नीतिमूल्ये, सकारात्मक जीवनदृष्टी याची सुंदर नक्षी उमटावी लागते. चव्हाण सरांनी हे जाणून घेतलं. तसं पाहिलं तर प्रत्येक विद्यार्थी स्वतंत्र, तेज, बुद्धी आणि वृत्ती जोपासणारा असतो. त्याचा कल शिक्षकाने समजून घेतला पाहिजे. चव्हाण सरांनी विद्यार्थ्यामधील प्रकट अवगुण आणि सुप्त गुण हेरून त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देत त्यांच्या पाठीवरून हात फिरवत त्यांचा सन्मान केलाय. विद्यार्थी हेच माझे दैवत समजून त्यांनी सेवा केली.
चाकूर येथे प्राध्यापक आहेत, हिंदी विषयाचे प्राध्यापक आहेत. हिंदी विषयामध्ये त्यांना भरपूर काही असं नॉलेज आहे सर.
विद्यार्थी हे माझं दैवत समजून त्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट करणारे, 24 तासातले किती तास विद्यार्थ्यासाठी द्यायचं हे खरं त्यांच्याकडून शिकावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 18 तास अभ्यास केला आणि ते खूप मोठे विद्वान झाले, जगामध्ये अमर होते.
चव्हाण सर नुसतं शिकवतच नाही, तर त्यांनी अनेक पुस्तकांची निर्मिती केलेली आहे. पुस्तकाची निर्मिती करत असताना ग्रंथ आपले गुरु असतात असं म्हणतात. ज्याच्या घरामध्ये पुस्तकाचं नसते कपाट, त्याचं घर कधी होतंय सपाट. आणि म्हणून पुस्तकाच्या रूपानं त्यांनी अजरामर शक्ती विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचं ठरवलंय. आज मी तुमच्या पुढे उभा आहे, एक मी सक्सेसफुल पालक म्हणून या ठिकाणी मला वागता येईल. चव्हाण सरांच्या क्लासेसमध्ये माझा मुलगा होता, तो सध्या ओडिसा राज्यामध्ये एमटेकला आहे. माझी मुलगी पण या ठिकाणी होती, ती पण MBBSला सिंधुदुर्गला आहे. अर्थात टॉप 10 विद्यार्थी घडवण्याचं काम सरांच्या माध्यमातून होतं. विद्यार्थ्यासाठी प्रचंड जिद्द, कष्ट, मेहनत आणि त्यांच्यासाठी काही करायची तयारी. मी दररोज त्यांना असं पाहतो की त्यांची धावपळ, विद्यार्थ्याविषयीची तळमळ, त्यांचं जगणं, कधी झोपायचं, कधी जेवायचं हे त्यांच्याकडे टायमिंग ठरलेलं नाही, पण विद्यार्थ्यासाठी अगदी वेळेवर येणं, त्यांच्या गळी उतरेल असा अभ्यासक्रम सांगणं. तसं आपल्याकडे अनेक क्लासेस आहेत, परंतु विद्यार्थ्यांच्या गळी उतरण्यासाठी चव्हाण सरांचे क्लासेस हे नक्की या ठिकाणी परिपूर्ण विद्यार्थ्यासाठी आहेत असं म्हणता येईल. आज माने सरांचा मुलगा, त्याच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की तो खूप मोठा विद्वान होणार आहे. त्याचा सुद्धा वर्गातल्या विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा, कारण जी लेकरं हुशार असतात त्या विद्यार्थ्याचा बाकीच्या लेकरांनी आदर्श घेतला पाहिजे. आणि म्हणून जो लेकरू, जो विद्यार्थी मेहनत करेल त्याच्यासाठी 100% या ठिकाणी यश पूर्ण समोर तुमच्या दिसेल. स्वामी रामकृष्ण परमहंस एकदा असंच बसलेले होते आणि त्यांच्याकडे एक असाच मानेसरांच्या चिरंजीवासारखा एक विद्यार्थी त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, स्वामीजी तुमच्यासारखं विद्वान होण्यासाठी मला काय करावं लागेल? बेटा तू आज नको, दुसऱ्या उद्या तू ये, म्हणजे तुला मी सांगेल काय करायचं. तो दुसऱ्या दिवशी विद्यार्थी आला आणि मग म्हणाला, स्वामीजी स्वामीजी आता सांगा मला, मला तुमच्यासारखं महान व्हायचंय, मग मी काय करू? त्यांनी नदीच्या कडेला घेऊन गेले.
हाताला धरलं त्याच्या आणि खोल पाण्यामध्ये घेऊन गेले. तो दिसायला सुद्धा माने सरांच्या चिरंजीवासारखा, काय नाव त्यांचं?
अवीर.
अवीर. वा, अवीर म्हणजे तुझ्यात वीरता कधी संपणारी नाहीये. आणि मग तर पाण्यामध्ये घेऊन गेल्यानंतर त्याला पहिल्यांदा त्याच्या डोक्याच्या केसाला धरलं, असं पकडलं आणि पाण्यामध्ये त्याला बुडवलं. बुडवलं, वर काढलं, बुडवलं, वर काढलं आणि परत जास्त बुडवलं. तो कासावीस व्हायला लागला. आणि त्याला वर काढल्यानंतर पहिल्यांदा त्याला विचारलं, बा तुला कशाची गरज वाटली होती पाण्यामध्ये? कशाची गरज वाटते माणसाला? माणूस जगतो कशावर? वा चव्हाण सर, खरंच तुमचे विद्यार्थी हुशार आहेत, त्यांना टाळ्या वाजून तुम्ही स्वागत केलं पाहिजे. वा वा. मी बऱ्याच ठिकाणी ही गोष्ट सांगितली, परंतु बऱ्याच लेकरांना हे लक्षात आलं नाही आणि तुम्ही लगेच ऑक्सिजन असं म्हणाला. मग ते ऑक्सिजनची गरज होती असं विचारल्यानंतर स्वामीजी म्हणाले, बेटा जेवढी तुला पाण्यामध्ये गेल्यानंतर ऑक्सिजनची जेवढी तुला गरज वाटली, जेवढं तू तळमळ करत होतास, जेवढी तुझी अशी तगमग तगमग होत होती, तेवढी तगमग तेवढी तळमळ तुझी जर अभ्यासामध्ये झाली तर जगातला सगळ्यात मोठा महान व्यक्ती तू होऊ शकतोस. आता ही महान व्यक्ती होण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले असतील. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाचं किती महत्व सांगितलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी आत्मसात करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे बाबासाहेबांचा शिक्षणाचा मूलमंत्र पुढे आला. आणि आज आपण रात्रंदिवस अहमदपूर सारख्या, अहमदपूर शहर माझे काय साधं सुद्धा नाही आता, महाराष्ट्राच्या मनपटलावर, महाराष्ट्राच्या या शिक्षण क्षेत्रामध्ये अहमदपूरचा पॅटर्न हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. इथं घडणारा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, IIT असेल, अशा क्षेत्रामध्ये आता नाव करतोय. म्हणून अहमदपूरची ओळख अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता पूर्णत्वाला आलेली आहे. आणि अशा अहमदपूरच्या पॅटर्नमध्ये चव्हाण सरांनी चालवलेले क्लासेस अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण दररोज अभ्यास करावा. जेवढा आपल्याला जास्तीत जास्त वेळ देता येईल तेवढा आपण आपल्या अभ्यासामध्ये वेळ द्यावा आणि शक्यतो मोबाईलपासून आता दूर राहण्याचा प्रयत्न करावा, कारण तुमच्यासाठी मोबाईल हे सगळ्यात मोठं घातक शस्त्र आहे. आज जर विद्यार्थी कुठून संपत असतील तर विद्यार्थी या मोबाईलकडून संपत आहे. हे शस्त्र आहे, ही समस्या बनलेली आहे. ब्रेन ट्युमर नावाचा रोग तुम्हाला होऊ लागलाय. पाहू नका असं माझं म्हणणं नाही. चव्हाण सरांनी एखादा काही क्लासेसचा एखादा डाटा टाकला असेल ते जरूर बघा.
पण तुम्ही काहीतरी मोबाईलमध्ये बघताय, गाणे बघता, काहीतरी व्हिडिओ दुसरे बघता, तर हे तुमच्यासाठी घातक आहे. तुम्हाला जगातला टॉप 10 होण्यासाठी, तुम्हाला स्वतःचं स्वप्न साकार करण्यासाठी तुमच्यामध्ये हिंमत आहे. एक लक्षात ठेवा, जगात सगळ्यात परमेश्वराने तुम्हाला सगळ्यांना समान बुद्धी दिली आहे, कोणाला कमी जास्त नाही. पण तुम्ही त्याचा वापर किती करता त्याच्यावर अवलंबून. एखादा लोखंडाचा तुकडा जर आपण शेतामध्ये टाकला तर ते गंजून जातो आणि त्याच लोखंडाच्या तुकड्याचे जर आपण चाकू केला, विळती केली, तर त्याला धार चढते. अर्थात घर्षणानं धार चढत असते. आणि म्हणून अमिताभ असं म्हणतात, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डर कर नौका कभी पार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, नन्ही चींटी जब दाना लेकर चलती चलती दीवारों पर 100 बार फिसलती है, मगर चढ़ने का वो काम नहीं छोड़ती. और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डर कर नौका कभी पार नहीं होती. हिंमत पाहिजे आपल्यामध्ये, कारण मला करायचंय, मला स्वप्न माझं, तुम्हाला डॉक्टर व्हायचं ना, तुम्हाला एखाद्या डॉक्टरचा आदर्श तुम्हाला घ्यावा लागेल आणि रोज म्हणावं लागेल, माझं ध्येय काय, माझं उद्दिष्ट काय, मला तिथपर्यंत जायचंय, मला IIT मध्ये नामांकित या ठिकाणी व्हायचंय, मला तिथपर्यंत जायचंय, जायचंय म्हणजे जायचंय. आणि जो हा विद्यार्थी असं स्वप्न बघतो, ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्याची तगमग सुरू होते. जशी त्या पाण्यात गेल्यानंतर त्या विद्यार्थ्याची तगमग होते का नाही, तशी तगमग सुरू होते. जेवण करत असताल तर पुस्तक हातात आहे. झोपत झोपत तुम्ही जर पुस्तक वाचत वाचत झोपलात तर गाढ झोप लागते तुम्हाला. पण तुमच्या डोक्यामध्ये जर एखादा व्हायरल शिरलं डोक्यात दुसरंच, तर तुम्ही झोपणार पण नाही. तुम्ही तर तुमचं बालवय आहे, लहान वय आहे, तुम्ही चांगल्या गोष्टी निश्चित करायला पाहिजे. टीव्ही कमी बघितली पाहिजे. जो हुशार विद्यार्थी त्याची संगत केली पाहिजे. सत्संग में बिना कुछ किए उन्नति होती है और कुसंग में बिना कुछ किए पतन होता है. संगत कर ले सज्जन की तो बढ़त बढ़त बढ़ जावे, संगत कर ले दुर्जन की तो जूते गिन गिन के खाए. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगल्याच्या सहवासात राहा. चांगली माणसंच या देशाचं भवितव्य आहे. तुम्ही उद्या देशाच्या भवितव्याचे शिल्पकार आहात. उद्या भारत तुमच्या हातात आहे. या भारताला घडवण्याचं काम तुमचं आहे. तुमच्यामधून कोणी डॉक्टर होणार आहे, तुमच्यामधून कोणी इंजिनियर होणार आहे, तुमच्यामधून एखादा नामांकित वकील होणार आहे, तुमच्यामधून एखादा चांगला शिक्षक होणार आहे. आणि म्हणून तुम्ही उद्या भविष्यामध्ये हे बालक जे आहेत ना, या भविष्यामध्ये उद्या भारताचे शिल्पकार तुम्ही खरे आहात. मग ते शिल्पकार घडण्याचं काम चव्हाण सर करतात आणि म्हणून त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये माझ्यातर्फे या ठिकाणी स्वागत आहे. एखाद्या मूर्तीला घडवायचं असेल तर त्याला हजारो टाके सहन करावं, बरोबर आहे? एखादी मूर्ती ज्यावेळेस घडते त्यावेळेस मूर्ती घडवणारा त्याला हजारो टाके देऊन या ठिकाणी तिचं नाक, डोळे ते निर्माण करत असतो. तुमचे आई वडील, तुमचे गुरु तुम्हाला हजारे टाके देतात, हजारो असे, आणि मग तुम्हाला घडवतात. एक मूर्त को बनाने के लिए कितनी बार तरशाना पड़ता है और वो एक मूर्त बनती है और वो भगवान का रूप लेती है.
चाहे तो मानव सब पत्थर ही है, मगर जब पत्थर भगवान बनता ना तो लोग उसकी पूजा करते हैं. कळलं तुम्हाला? तुम्ही माणूस आहात, पण माणूस झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस विद्वान होता त्यावेळेस जग तुमची पूजा करते. जसे दगडाचे लोक पूजा करतात ना मूर्ती झाल्यावर, तशी तुमची पूजा लोक करतात. आणि म्हणून लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. तुमची प्रार्थना आहे, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊल चालू पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसासी माणसा समवागणे. ही माणुसकी तुम्हाला या देशामध्ये निर्माण करायची. आई वडिलांची सेवा करा, कष्ट करा, मेहनत करा, जिद्द ठेवा आणि तुमचं ध्येय गाठण्यासाठी चव्हाण सर तुमच्या सोबतच आहेत. ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचण पडते त्यांना कधी अर्ध्या रात्री जरी तुम्ही त्यांना विचारला तर ते कधी मागे पुढे बघणारे नाहीत. त्यांनी अनेक पुस्तकांची निर्मिती करून वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून घडवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून अहमदपूरच्या या लातूर पॅटर्नमध्ये चव्हाण सरांचं नाव या ठिकाणी निश्चितच इतिहासामध्ये अजरामर राहिलं आहे. आणि म्हणून असं म्हणतात की जी माणसं इतिहास वाचतात तीच माणसं इतिहास घडवतात. वेडे माणसं इतिहास घडवतात. चव्हाण सर येडं होऊन शिकवतात. मी कधी त्यांना एसटीत भेटतो, कधी नांदेडला, कधी लोह्याला, पण क्लासवर मात्र वेगळं. कधी माणूस उठतो, जो माणूस पहाटे 3 ते 4च्या दरम्यान या ठिकाणी उठतो ना, तो जगातला सगळ्यात मोठा आहे. टाटा, बिर्ला, मफतलाल, अंबानी, दिनेश दिग्जाम, रेमंड, मित्तल ही जगातली टॉप 10ची माणसं आहे. ती पहाटे उठायची, काम करायची. ज्यावेळेस जग झोपलेलं असायचं त्यावेळेस ती उठायची. आणि ज्या दिवशी असं घडतं ना त्या दिवशीच एखादा चव्हाण सारखा शिक्षक घडू शकतो. चव्हाण सरांच्या हाताखालून एखादा माने सरांच्या चिरंजीवासारखा चिरंजीव घडू शकतो. आणि हे सगळं श्रेय केवळ तुमच्या विद्वत्तेला आहे, तुमच्या बुद्धीला आहे, तुमच्या मेहनतीला आहे, तुमच्या कष्टाला. तुम्ही कष्ट करा, मेहनत करा, एवढंच बोलतो. आणि चव्हाण सरांना त्यांच्या विद्यार्थ्यांना मनपूर्वक या ठिकाणी.